नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात होणार पोलीस पाटलांची मेगा भरती. लातूर जिल्ह्यामध्ये पोलीस पाटलांची जे रिक्त पदं आहेत ती लवकरच भरण्यात येणार असून भरती प्रक्रियेच्या कार्यक्रमाचे टप्पे एका परिपत्रकानुसार जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यासंबंधीचे अध्यादेश त्या त्या तहसीलदार यांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत पाठवण्यात आलेले आहे. लातूर जिल्ह्यातील पोलीस पाटलांच्या मंजूर पदाची संख्या ही आठशे त्रेसष्ट असून त्यापैकी मे दोन हजार पंचवीस अखेर रिक्त पदांची संख्या ही पाचशे चोपन्न आहे. रिक्त पदाची संख्या अधिक असल्याने गाव पातळीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यास कार्यकारी दंडाधिकारी व पोलीस अधिकारी यांना आवश्यक ती माहिती मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. सदर अडचण निर्माण होऊन गावातील गुन्हेगारीचे प्रमाण वाढू नये, गावातील नागरिकांचे सामाजिक स्वास्थ्य व शांतता अबाधित राहील, नैसर्गिक आपत्तीसारख्या अडचणीमध्ये योग्य ती उपाययोजना तातडीने करता येण्यास मदत होईल, या दृष्टिकोनातून पोलीस पाटलांची रिक्त पदे तातडीने भरणे क्रमपात आहे. जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील पदाची या भरती प्रक्रियेत एकसूत्रता असणे व त्या दृष्टिकोनातून पोलीस पाटील भरती प्रक्रियेचे वेळापत्रक ठरवून दे देण्यात आलेले आहे. ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्टचे कलम तीन अन्वये प्राप्त अधिकारानुसार खालीलप्रमाणे पोलीस पाटलांच्या भरती कार्यक्रमाचे टप्पे ठरवण्यात आलेले आहेत. नम त्यात बिंदू नामावली तयार करणे व ती मंजूर करून घेणे यासाठीचा कालावधी आहे दिनांक एक सात दोन हजार पंचवीस ते दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस. गावनिहाय आरक्षण निश्चित करणे याचा कालावधी आहे दिनांक एक सात दोन हजार पंचवीस ते दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस. जाहिरात प्रसिद्धीसाठी देणे दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस ते एकतीस सात दोन हजार पंचवीस. अर्ज मागविणे दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस ते अकरा आठ दोन हजार पंचवीस. अर्जाची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र वाटप करणे दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस ते दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस. लेखी परीक्षा घेणे दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस. पात्र उमेदवार यांची तोंडी परीक्षा घेणे व अंतिम उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस ते दहा नऊ दोन हजार पंचवीस. पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देणे दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस. असा या पोलीस पाटलांच्या भरतीच्या प्रक्रियेचे टप्पे शासनाने शासन स्तरावर ठरवलेले आहेत. पोलीस पाटील पदाची भरती प्रक्रिया राबवित असताना महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट, महाराष्ट्र ग्राम पोलीस पाटील सेवा प्रवेश पगार भत्ते आणि सेवेच्या इतर शर्ती आदेश एकोणीसशे अडुसष्ट, गृह विभाग, शासन निर्णय क्रमांक बी व्ही पी झिरो एकशे दहा ऑब्लिक एकशे आठ, परिपत्रक क्रमांक तेरा ऑब्लिक पोल आठ दिनांक सव्वीस आठ दोन हजार दहा, शासन निर्णय क्रमांक बी व्ही एक अकरा तेरा ऑब्लिक सतरा सदुसष्ट पोळ आठ दिनांक बावीस आठ दोन हजार चौदा व शासन निर्णय क्रमांक बी व्ही झिरो तेरा व अद्ययावत राज्यपत्र शासन निर्णय नियममधील सूचना विचारात घेण्यात याव्यात. या विषयाच्या अनुषंगाने माननीय न्यायालयाचे स्थगिती आदेश, शासन सूचना निर्देश इत्यादीचे पालन होईल याची दक्षता घेऊन वेळोवेळी लागू केलेल्या आजा आचारसंहितेचा भंग होणार नाही याची काळजी या भरती प्रक्रियेत घेण्याचे शासनाने ठरवलेले आहे. त्यानुसार तसे आदेश प्रभारी जिल्हा अधिकारी यांनी संबंधितांना दिलेले आहेत.